राज्यातून थंडी गायब, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता, बळीराजा चिंतेत. राज्यामध्ये सध्या हवामानामध्ये मोठा बदल झालाय. हिवाळ्यामध्ये नागरिक थंडीचा अनुभव घेण्याऐवजी पावसाचा अनुभव घेत आहे. गेल्या काही दिवस नागरिकांनी गुलाबी थंडीचा अनुभव घेतला, पण आता राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. हवामान खात्यानं गुरुवारी देखील पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलाय. हवामान खात्यानं राज्यातील 10 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. आज अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. फेंगल चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली असली तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये तापमानात सतत बदल पाहायला मिळत आहे. अनेक जिल्ह्यातील थंडी गायब झाली आहे. अनेक ठिकाणी ढगाळ आणि दमट वातावरण आहे. त्यामुळे थंडीऐवजी गरमीच वाढली आहे. थंडी गायब झाल्यामुळे नागरिक उकाड्यानं त्रस्त झालेले आहेत. अशामध्ये काही ठिकाणी पाऊस देखील पडत आहे. त्यामुळे बळीराजा चिंतेत आलेला आहे. हातातोंडाशी आलेल्या पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याचा वेग वाढला असून कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे आज राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.